Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नागेवाडीचा पैलवान सूरज निकम याची आत्महत्या, कुस्ती क्षेत्रासह खानापूर तालुक्यात पसरली शोककळा. Doctor D Y Patil public school Vita C B S E प्रवेश सुरू, नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा पंच्याऐंशी पन्नास एक्क्याण्णव एकोणचाळीस नव्याण्णव.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
खानापूर तालुक्यातील नागनाथनगर नागेवाडी येथील नामवंत पैलवान सूरज निकम याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून या प्रकारानं कुस्ती क्षेत्रासह खानापूर तालुक्यात शोककळा पसरली. पैलवान सूरज निकम हा नामवंत मल्ल आहे. त्याने यापूर्वी कुस्ती क्षेत्रातील अनेक किताब पटकावले. विरोधी पैलवानाला कोणत्या डावावर चितपट करायचं या त्याचा हातखंडा होता. त्यानं अल्पावधीतच आपला कुस्ती क्षेत्रात दबदबा निर्माण करत कुमार केसरी होण्याचा बहुमान मिळवलेला होता. कुस्तीच्या आखाड्यात अनेक मल्लांना त्यानं आसमान दाखवलाय, परंतु आज त्याने राहत्या घरी गळफास घेऊन आपलं जीवन संपवलंय. त्याच्या वडिलांचं निधन झाल्यानंतर तो व्यथित होता. शुक्रवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास त्यानं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलंय. निधनाचं वृत्त समजताच कुस्ती क्षेत्रासह सर्वत्र हळहळ व्यक्त होते. निधनानंतर त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी विटा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलाय. उद्या दुपारी त्याचे बंधू आल्यानंतर त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचं समजतंय. मात्र पैलवान सूरज यानं आत्महत्या केली याबाबत पोलीस तपास करत असून त्याच्या आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.